केबल ग्राहकांना मनपसंत चॅनल्स निवडण्यासाठी बीआरडीएस नेटवर्क सज्ज असल्याची माहिती संचालक नागेश छाबरिया यांनी बुधवारी केबल ऑपरेटर्सच्या कार्यशाळेत दिली.
ट्रायकडून सध्या मनपसंत चॅनल्स निवडा आणि तेवढेच पैसे द्या ही योजना लागू करण्यात आली आहे. त्यामुळं केबल ग्राहकांना त्यांच्या आवडीचे चॅनल्स पाहण्याची संधी देण्यात आली आहे. या मनपसंत चॅनल्सची निवड कशी करायची, पॅकेजेस कसे निवडायचे, किती पैसे द्यावे लागतील, असे अनेक प्रश्न यामुळं केबल ग्राहकांच्या मनात निर्माण झाले होते. सोलापूर हे बहुभाषिक शहर आहे. कन्नड, तेलुगू, मराठी कोणते चॅनल्स निवडायचे, स्पोर्ट्स, चित्रपट, इंग्रजी चॅनल्सचं काय? यासाठी बुधवार दिनांक 26 डिसेंबर रोजी सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील केबल ऑपरेटर्सची एक कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेला केबल व्यवसायातील प्रदीर्घ अनुभव असलेले आणि बीआरडीएस नेटवर्कचे संस्थापक संचालक नागेश छाबरिया यांनी मार्गदर्शन केलं. या कार्यशाळेत चॅनल्सची निवड, पॅकेजेस तसंच ग्राहक सेवा याविषयी दिशा ठरवण्यात आली. माफक दरात ही सेवा देण्यासाठी बीआरडीएस तसंच केबल ऑपरेटर्स आपल्या नफ्यातील काही भाग सोसण्यास तयार आहेत, अशी माहिती नागेश छाबरिया यांनी दिली. त्याचप्रमाणे याची संपूर्ण माहिती लवकरच टीव्हीच्या माध्यमातून तसंच बीआरडीएसच्या ऑफिशियल वेबसाईट www.brds.co.in यावर देण्यात येईल. याचा फायदा ग्राहकांना पॅकेज निवडण्यासाठी होईल, असं छाबरिया यांनी स्पष्ट केलं.
आपल्याला आम्ही आणि 25 फ्री टू एअर चॅनल दिलो तर आम्ही 20 रुपये एक्स्ट्रा घेऊ शकतो. एव्हरी 25 चॅनलला 25-25 रुपये, 20-20 रुपये आम्ही घेऊ शकतो. आणि 100 चॅनल आम्ही आणि वाढवलो FTA मध्ये तर आम्ही 100 रुपये एक्स्ट्रा घेऊ शकतो. तेही करणार आम्ही. तुम्हाला 200 फ्री टू एअर देणार. Network capacity fees, network capacity fees म्हणून आहे, तेही आपली शेअरिंग होणार. त्याच्यात हे उद्या सगळेजण घेतले आम्ही हे घेऊ शकतो. समजा आम्ही 200 फ्री टू एअर दिले आणि 100 रुपये आम्ही एक्स्ट्रा घेऊ शकतो, म्हणजे तुम्ही आता 130 यायचे 230 झालं, त्याच्यात एक 50 रुपये यांनी एक्स्ट्रा घेऊ शकतात ते आम्हाला पुढे. पण केव्हा होणार ते? जेव्हा सगळे 600-700 रुपये देणार तर होणार.
गेल्या 11 वर्षांपासून बीआरडीएस नेटवर्क ग्राहकांना अखंड सेवा देत आहे. विविध बदल झाले तरी देखील ही सेवा अखंड राहिली आहे. आता देखील ही नवीन सेवा देण्यासाठी बीआरडीएस नेटवर्क सुसज्ज आहे, असं बीआरडीएस नेटवर्कचे सरव्यवस्थापक रवींद्र पाटील यांनी यावेळी सांगितलं.
या कार्यशाळेत पुढील पॅकेजेस देण्याचं ठरलं आहे. यामध्ये FTA plus, silver, gold, diamond, platinum हे पॅकेजेस माफक दरात देण्यासाठी बीआरडीएस नेटवर्क आणि सर्व केबल ऑपरेटर्स सज्ज आहेत.
10 रुपये सोडून, हे डिस्काउंट 10 रुपये सोडून, म्हणजे अगोदर गव्हर्नमेंटच्या हिशोबाने जे होता 55%, 45%, त्याच्यात आम्ही 25% घेणार. खरं का? आता लोक बॉम्बेमध्ये शिवसेना, राज ठाकरे साहेब हे सगळे भांडण आहेत, 70-30 करा म्हणून, 70-30 ऑपरेटरला करा म्हणून. अजूनही आम्हाला माहित नाही हॅटवे काय करायलंय, या जीटीपीएल काय करायलंय, या डेन आणि जिओ काय करणार. अजूनही त्यांनी रेट डिक्लेअर केले नाही. आम्ही 4 दिवस लेट केलो की बाबा हे मोठे प्लेअर काय करणार, रेट काय काढणार, अजूनही रेट आले नाही. पण आम्ही थांबू शकत नाही, आम्हाला ऑपरेटरवर प्रेम आहे, त्यांनी लास्ट डे काढू शकतात, पण म्हणजे 5-6 दिवस तर द्यायला पाहिजे सगळ्यांना. प्लॅनिंग कशी होणार, वर्किंग कसे होणार, आपण ह्याच्यावर विचार करणार, आम्ही मीटिंग करणार.
याशिवाय भविष्यात SVT box ग्राहकांच्या सेवेत बीआरडीएस देणार आहे. कोणत्याही केबल कंट्रोल धारकापेक्षा एक पाऊल पुढं टाकत बीआरडीएस SVT box घेऊन येत आहे. यात 4K सेवा, online shopping, real time video, CCTV सेवा, होम थिएटर, ब्रॉडबँड सेवा इत्यादी सेवा देण्यात येणार आहेत. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे ही संपूर्ण सेवा इंटरनेटशिवाय चालणार आहे, म्हणजेच इंट्रानेट टेक्नॉलॉजीवर ही यंत्रणा असेल. याचं प्रात्यक्षिकही या कार्यशाळेत दाखवण्यात आलं. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, अखंड सेवा देण्यासाठी बीआरडीएस सज्ज आहे असा विश्वास नागेश छाबरिया आणि रवींद्र पाटील यांनी व्यक्त केला. या नवीन योजनेत काही अडचणी आल्यास बीआरडीएसच्या कार्यालयात ग्राहकांनी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं. या कार्यशाळेला समुख छाबरिया, शैलेश केत, उमाकांत चौंडे, बसवराज बिराजदार यांच्यासह शहर जिल्ह्यातील सर्व केबल ऑपरेटर्स तसंच SMS विभागाची उपस्थिती होती.